मनुष्यावर भरोसा ठेवण्यापेक्षा परमेश्वराला शरण जावे हे बरे. आमेन. मला जर येशू कळालाय, तुम्ही येशूच्या मार्गामध्ये आहात. जर हे वचन तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही बिझनेस करणारे असाल, नोकरी करणारे असाल, तुम्ही कुटुंब चालवणारे असाल, सेवा करणारे असाल, शिक्षण घेणारे असाल, काही करणारे असाल, जर तुमच्या जीवनाचं जर हे स्लोगन असेल, तुमच्या जीवनाचं जर हे वचन जर मूळ असेल की मी माझ्या जीवनामध्ये मनुष्याला नाही तर त्या मनुष्याला निर्माण करणारा निर्माता देव येशूला शरण येईल. लोकांच्या जीवनामध्ये आज अडचणी येण्यामागचं कारण हेच आहे, समस्येचं कारण हेच आहे, नाना प्रकारचं दुःख उचलण्याचं कारण हेच आहे की त्यांनी देवाच्या जागेवर मनुष्याला आणून ठेवलं आणि ते मनुष्याला आपल्या परिस्थितीत शरण येतात आणि म्हणून त्यांना निरंतर अपयश भोगावं लागतं. परंतु एका ख्रिस्ती विश्वासामध्ये असणाऱ्या एका खऱ्या विश्वासणाऱ्याच्या जीवनामध्ये ज्यावेळेस कुठली समस्या असेल त्या समस्येमध्ये तो सर्व सोडून जो आपल्या देवाला शरण येतो, देवाला शरण येणाऱ्या व्यक्तीला तो परमेश्वर उंच करतो. आमेन, हालेलुया. काही लोक आपल्या ज्ञानाला शरण येतात, काही लोक आपल्या अनुभवाला शरण येतात, काही लोक आपल्या शक्तीला शरण येतात, काही लोक आपल्या धनाला शरण येतात, काही लोक आपल्या मोठमोठ्या ओळखीला शरण येतात आणि त्यांना असं वाटतं मी माझ्या ज्ञानाने, मी माझ्या धनाने, मी माझ्या शक्तीने, मी माझ्या ओळखीने माझ्या समस्येचं निवारण करेल. परंतु त्या ठिकाणात मनुष्य अपयशी झालेला आहे. पण धन्य तो व्यक्ती आपल्या ज्ञानापेक्षा, आपल्या धनापेक्षा, आपल्या शक्तीपेक्षा, आपल्या ओळखीपेक्षा जो येशूला शरण येतो तो येशू त्याला उंच केल्याशिवाय राहत नाही. Hallelujah, hallelujah.